नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल सुजाता पाटील रेसिपीजमध्ये. आज आपण नेहमीची तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही अगदी वेगळ्या चवीची मेथीची भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर इतरांसोबत नक्की नक्की शेअर करा. चला मग आपण रेसिपी बघूया. इथे मी एक गड्डी मेथीची भाजी स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. आता आपण ही मेथीची भाजी रफली कट करून घेणार आहोत. इथे बघा, मी ही मेथीची भाजी कट करून घेतली. आता एका कढईमध्ये तेल घातलं, तेल तापल्यावरती मोहरी घालायची. मोहरी तडतडली की लगेच जिरं घालायचं आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला, तो कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती होऊ द्यायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये लसूण, ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. इथे मी लसूण ठेचून घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कट करून घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण मसाले घालूया. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. अगदी मस्त तेलामध्ये हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहे. एखाद मिनिटभर मसाले तेलामध्ये मस्त परतून झाले की यामध्ये एक टोमॅटो अगदी बारीक कट करून घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो शिजण्यासाठी यामध्ये अगदी दोन चमचे पाणी घालायचे. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय दोन मिनिटांनंतर आपला टमाटर मस्त शिजून गेलेला आहे आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी भाजी बारीक कट करून घेतली होती ती भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. भाजी घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवड आवडली तर इतरांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. अशा पद्धतीने मेथीची भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनटं मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकताय भाजी अगदी छान अशी शिजली आहे. यामध्ये आपण पाणी न घालताच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर भाजी अगदी छान शिजली जाते. आता यामध्ये आपल्याला इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ मस्त कुकरला शिजवून घेतलेली होती आणि ती तुरीची डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला जितकी पातळ किंवा कि जितकी घट्ट पाहिजे असेल त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. इथे मी पाऊण वाटी पाणी घालून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
आता यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि त्यावरती झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनटं चांगली उकळी आणून घेणार आहोत. तर इथे मी मस्त डाळ मेथी बनवत आहे. तर ही रेसिपी अप्रतिम होते, तुम्हालासुद्धा खूप आवडेल, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता या भाजीला आपल्याला तडकासुद्धा द्यायचा आहे. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे, पण तडका दिल्यामुळे ह्या भाजीची टेस्ट अगदी दुपटीने वाढते. त्यामुळे इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यानंतर जिरं घातलं, खूप सारा लसूण घातला, कट करून इथे मी लसूण वापरलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर ठेचून वापरला तरी चालेल. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली, व्यवस्थित मिक्स केलं आणि हा तडका मस्त या भाजीवरती देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला हे फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तर आपली ही मस्त डाळ मेथी तयार आहे. तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की करा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण एकाच प्रकारची मेथीची भाजी खाऊन खाऊन कंटाळतो, तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि थंडीच्या दिवसामध्ये प्रचंड प्रमाणात मेथी येते, तर एकदा ही नक्की रेसिपी करून बघा. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.